लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नांदगाव तालुक्यातील उपलब्ध जलसाठे, त्यातील क्षमता आणि शेती सिंचनाच्या दृष्टीने संबंधित अधिकाऱ्यांसोबत नांदगाव तालुक्याचे आमदार सुहास अण्णा कांदे यांनी आढावा बैठक संपन्न झाली. नांदगाव तालुक्यात 200च्या वर पाझर तलाव, बंधारे, लहान मोठी धरणे पासून त्यातील गाळ काढून आहे. त्या ठिकाणची साठवण क्षमता वाढवण्यासाठी तातडीने प्रस्ताव तयार करा आणि तालुक्याला टँकरमुक्त करण्याच्या दिशेने प्रयत्न करावे, असे आवाहन आमदार सुहास कांदे यांनी केले. ज्येष्ठ नेते बापूसाहेब कवडे, माजी आमदार संजय पवार यांच्यासह तालुक्यातील पाणी प्रश्न जाण असणाऱ्या पदाधिकारी आणि विविध शासकीय खाते प्रमुख यांच्या संयुक्त बैठकीत आमदार सुहास कांदे बोलत होते. पिण्याच्या पाण्याची समस्या मार्गी लागली असली तरी यंदा सगळी मेहनत केवळ शेतकऱ्यांच्या शेतात सिंचनाचे पाणी पोहोचावे यासाठी आमदार सुहास कांदे यांनी शब्द दिला होता. तो पूर्ण करण्यासाठी कालबद्ध नियोजनाचा भाग म्हणून दिनांक 6 मे 2025 रोजी मंगळवारी आमदार सुहास कांदे यांनी नांदगाव तालुक्यातील उपलब्ध जलसाठे, त्यातील क्षमता यांचा सांगोपांग आढावा घेतला. जलसंधारणाची कामे वाढवण्यासोबत गाळ काढण्याचा कृती आराखडा निश्चित करावा, त्यासाठी देवाचा फाउंडेशनच्या माध्यमातून आर्थिक मदत देण्याचा इरादा त्यांनी बोलून दाखवला. ज्येष्ठ नेते बापूसाहेब कवडे यांनी माणिकपुंज धरणातील क्षेत्रात नव्या प्रकल्पाची आवश्यकता व्यक्त करताना यंत्रणेने अधिक सकारात्मक बघण्याची आवश्यकता व्यक्त केली. समाधान पाटील यांनी पांझण मन्याड, शाखांबरी, लेंडी आणि अन्य लहान नद्यांचे संलग्नीकरण असलेला तालुका अंतर्गत नदीजोड प्रकल्प हाती घेण्याची मागणी केली. यावेळी नांदगाव तहसील कार्यालयाचे तहसीलदार सुनील सौंदाने, नांदगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी पाठक, तालुका कृषी अधिकारी डांबाळे, वनपरिक्षेत्र अधिकारी हेमंत कोकाटे, उपविभागीय जलसंधारण अधिकारी उपविभाग मालेगाव अंकिता वाघमारे, उपविभागीय जलसंधारण अधिकारी मृदू आणि जलसंधारण उपविभाग मालेगाव उपअभियंता माणिकपुंज प्रकल्प, नागासागा प्रकल्प, गिरणा धरण प्रकल्प सहाय्यक कार्यक्रम अधिकारी, रोजगार हमी योजना नांदगाव. तसेच याप्रसंगी ज्येष्ठ नेते प्रकाश कवडे, माजी आमदार संजय पवार, बाजार समिती संचालक एकनाथ सदगीर, अमोल नावंदर, सतीश बोरसे, किशोर लहाने, समाधान पाटील, प्रमोद भाबड, सागर हिरे, आकाश शिंदे, शरद सोनवणे, नितीन आहेर, ॲडव्होकेट अमोल आहेर, भैयासाहेब पगार आदी उपस्थित होते. रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.